मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच महिन्यांनी म्हणा किंवा बऱ्याच वर्षांनी आज मी कॅमेऱ्यासमोर आलो आहे आणि व्हिडिओ बनवतो आहे आणि प्लॉटवर सुद्धा आलो आहे. मध्यंतरी कोटमे सरांनी त्या 4-5 व्हिडिओ टाकले होते. जसे जसे वातावरणातले बदल होते तसे तसे कोटमे सरांनी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला होता. आता मी या ठिकाणी आलो दीपक सरांच्या प्लॉटवर. तर या ठिकाणी दीपक सर सांगतील की त्यांच्या इथे काय प्रॉब्लेम होता, ते कधी पाऊस संपला, आता त्यांना काय नियोजन हवं आहे, दीपक सर बोलतील. आणि हाच प्रॉब्लेम आणि हाच यांना जे मी आता सोल्युशन सांगणार आहे ते पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागू पडणार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस संपलेला आहे. दीपक सर बोला.
मला नमस्कार करतो सर्वप्रथम.
नमस्कार. नमस्कार.
तुम्ही ह्याने Ravindra Jawake sir आमच्या फोन केल्याबद्दल आले तिथं. आमच्याकडं पाऊस थांबले 4 नोव्हेंबरला. परत आमची छाटणी झाल्या ऑगस्ट 1-2 तारखेला आणि फुलकळी नाही आहे सर अजून.
बरं
बऱ्या प्रकारनं सगळे केले आले आहे मी, अजून फुलकळी नाही सुटली.
बरं
त्याच्याबद्दल काहीतरी सांगायचं.
बरं, तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतो. तुम्हाला आता सरांचा प्रश्न आहे, दीपक सरांचा प्रश्न आहे की फुलकळीसाठी आता काय नियोजन करायला हवं आहे. 4 नोव्हेंबरला यांचा शेवटचा पाऊस झालेला आहे आणि आज मी जवळपास दिवसभर या ठिकाणी होतो. ऊन चांगलं दिवसभर कडक होतं. यांचं म्हणणं आहे की आता पुढं कंटिन्युअस असं ऊन राहणार आहे. तर बऱ्याच महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी आत्ता अशामध्ये पाऊस संपलेला आहे. आज 9 नोव्हेंबर तारीख आहे. 9 नोव्हेंबर माझ्यामध्ये नोव्हेंबरच्या सुरुवातीला काही पाऊस झाला असेल आणि तो पाऊस आता बऱ्यापैकी थांबलेला आहे. तर अशा वेळेस काय नियोजन करायला हवं, कारण बरेच शेतकऱ्यांची इथं फुलं लागले होते, इव्हन शेंगधारणासुद्धा झाली होती, पण अवकाळी पावसामुळे किंवा सततच्या पावसामुळे किंवा अति पावसामुळे जेव्हा प्लॉटमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं होतं, अशी अवस्थासुद्धा बऱ्याच ठिकाणी झाली. सोलापूर, बार्शी किंवा उस्मानाबाद साईडला, बीड साईडला अति पाऊस झाला आहे, जळगाव साईडला सुद्धा झाला आहे बऱ्याच ठिकाणी पाऊस. त्याच्यामुळे बरेचसं शेवग्याचं नुकसान झालेलं आहे. आलेले फ्लॉवर पडलेले, शेंगा देखील काळ्या पडलेल्या आहेत, करपलेल्या आहेत, फुटलेल्या आहेत आणि गळून गेलेल्या आहेत. झाडाची पानं पिवळी पडलेली आहेत, झाडाची मरसुद्धा झालेली आहे. तर अशा ठिकाणी आता काय करायचं आहे? आता निसर्गाच्या पुढं आपण जाऊ शकत नाही आणि पावसामध्ये आपण फुलं काढू शकत नाही शेवग्याला आणि ते सेटिंग करून घेऊ शकत नाही. त्यामुळं आता आपल्या हातात काय आहे, तर आता ऊन जर पडत असेल, जिथं पाऊस संपला असेल आणि जिथं आता ऊन पडायला चालू झालं असेल, कडक ऊन, ऑक्टोबर हिट तर आपल्याला यावेळेस जाणवलीच नाही आहे. ऑक्टोबर हिट नावाचा प्रकार झालाच नाही.
नाही सर. नाही नाही नाही.
तर ते आता नोव्हेंबर हिट आपण पकडूया त्याला, की दुपारी कडक ऊन असेल, सकाळ संध्याकाळ थंडी असेल, असं वातावरण आपण अपेक्षित धरूयात या नोव्हेंबर महिन्यात आणि डिसेंबर महिन्यात सुद्धा.
असं
अशा हिशोबाने नियोजन करायचं आहे. नियोजन मी मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ठिकाणी सांगितलेलं आहे, कोटमेश्वर सुद्धा नेहमी सांगतात. आपण आता सध्या सगळ्यात अगोदर काय करा, एक बुरशीनाशक कीटकनाशक फवारणी करून घ्या, पाऊस नुकताच संपला असेल तर.
असं
त्यांनी काय होईल, जे बुरशीचा प्रादुर्भाव असेल, कीटकाचा प्रादुर्भाव असेल तो अटॅक येतील. पहिल्या गोष्ट हे काम होईल, ते एका दिवसाचं काम आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आपल्याला, एकदा त्याला 05234 द्यायचं आहे, 5 किलो एकरी.
असं एकरी 5.
हां, आणि 2 वर्षाचा प्लॉट असेल तर 7 किलो एकरी, 05234 7 किलो एकरी किंवा 5 किलो एकरी हे द्यायचं आहे. आणि लागली 2 दिवसांनी त्याला बूम फ्लॉवरचा स्प्रे घ्यायचा आहे.
हां सर.
बूम फ्लॉवरमध्ये नायट्रोबेन्झिन हे घटक आहे. 30%, 35%, 20% असं काही प्रमाण येतं. 30-40%चा अंदाजे घ्या तुम्ही.
हां सर.
त्याचं प्रमाण आहे 2 मिली प्रति लिटर बूम फ्लॉवर. बूम फ्लॉवरचं काम आहे फ्लॉवरिंग काढणे. That is one of the stimulant, की ते झाडाला स्टिम्युलेट करतं फ्लॉवरिंग देण्यासाठी. आणि 05234 सुद्धा आपण त्यासाठी देतो की झाडाला एक स्टिम्युलंट भेटतं. 52% त्यामध्ये आपण फॉस्फरस देत असतो. ते हीट जनरेट करते मुळापाशी आणि झाडाला स्टिम्युलेट करतं खालून की फुलं देण्यासाठी. आणि वरच्या साईडने आपण काय करतोय, बूम फ्लॉवरचा स्प्रे करतोय, म्हणजे त्याला आपण हे डबल स्टिम्युलंट करतोय. तिसरं नैसर्गिक स्टिम्युलंट काय आहे तर ऊन. आता ऊन जर पडायला लागलं असेल त्याने परत फ्लॉवरिंग चालू होईल.
हां सर.
चौथं स्टिम्युलंट असं शेंडा छाटणी करणे. झाडाची ज्या उंचीला असेल झाड त्या ठिकाणी त्यांची शेंडा छाटणी करून घ्या. प्रत्येक झाडाची, झाडाला तेवढे शेंडे असणार आहेत जेवढे त्याला फांदे असणार आहेत तेवढे शेंडे तुम्हाला वीतभर असेल, लांब उंच झाड असेल वीतभर करा, नसेल तर एक बोटभर शेंडा छाटणी करून घ्या. सगळ्यात अगोदर हे काम करा. बूम फ्लॉवर 05234 देण्या अगोदरसुद्धा शेंडा छाटणी अगोदर करा, मग बुरशीनाशक कीटकनाशक एकदा फवारणी करून घ्या. त्यानंतर मग 05234 द्या आणि 2 दिवसानंतर बूम फ्लॉवरचा स्प्रे करा. हे काम करा अगोदर. हेच काम काय करायचं आपल्याला 8 ते 10 दिवसांनी रिपीट करायचं आहे. 10 दिवस जेव्हा आपण बूम फ्लॉवर 05234 देऊ ड्रिपने, त्याच्यानंतर 10 दिवस पाण्याचा ताण द्यायचा नाही आहे. मी एक रँडम 10 दिवस सांगितले, कारण पाण्याचा ताण हा जमिनीच्या पोतावर अवलंबून असतो. जमिनीचा पोत कसा आहे त्याच्यावर अवलंबून असतो. काळी जमीन असेल तर 15 दिवस ताण ठेवा, हलकी मध्यम जमीन असेल तर 8 दिवस ताण ठेवा, आणि खूपच खडकाळ जमीन असेल तर कमी ताण ठेवा, 5-6 दिवस ताण ठेवा. पण एक रँडमली 10 दिवसाचा ताण ठेवा. 10 दिवसानंतर पुन्हा हे रिपीट करायचं. काय रिपीट करायचं आहे? 10 दिवसांनंतर पुन्हा 05234 द्यायचं आहे, बूम फ्लॉवर 2 दिवसांनी बूम फ्लॉवर द्यायचं आहे.
034 ब्रूम.
फक्त एवढं तुम्ही 3 वेळेस करा, ह्या गोष्टी 3 वेळेस करा. म्हणजे 1 महिन्याचा कालावधी याच्यात जाऊ दे, 10 दिवसाचा 1 महिन्याच्या अगोदरच तुम्हाला 50% प्लॉटमध्ये कमीत कमी फ्लॉवरिंग दिसायला चालू होईल, कमीत कमी 50%.
हां, 10 दिवस.
माझ्या मते जर तुमची जमीन योग्य असेल, वातावरण जर उन्हाचं असेल तर 100% झाडाला फ्लॉवरिंग यायला पाहिजे. <coughs> तरी आपण लोअर साईडला 50-60% आपण फ्लॉवरिंग येऊन जाईल. बाकीच्या झाडांना बारीक बारीक कळ्या असतील, बारीक बारीक कळ्या असतील, त्या दिसत नाहीत, नजरेत भरत नाही लवकर.
हां सर.
त्यामुळे तुम्ही प्रत्येक झाडाच्या शेजारी जाऊन बघा, त्याच्या बगलेमध्ये बघा, बगलेमध्ये तुम्हाला बारीक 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 मणी आलेले दिसतील, मकर आलेले दिसतील, ते फुलंच आहेत, भविष्यातले फुलंच आहेत, त्या सध्या कळ्या असतात. तर फ्लॉवरिंग घेण्यासाठी पावसामुळे हताश होऊ नका, जे झाले झाले, तर त्याच्या पुढे जे नियोजन आहे ते आपल्या अशा पद्धतीने करायचं आहे. मी पुन्हा रिपीट करू, एकदा बुरशीनाशक घ्यायची, कीटकनाशक घ्यायचे,
हो सर, सांग. हां सर.
शेणाचे करून घ्यायचे अगोदर, नंतर 05234 द्यायचे 5 किलो एकरी, 2 वर्षाचा प्लॉट, 2 वर्ष वरचा प्लॉट असेल तर 7 किलो एकरी, आणि 2 दिवसानंतर काय घ्यायचं आहे बूम फ्लॉवर.
हां सर. बूम बूम फ्लॉवर.
बूम फ्लॉवरचं प्रमाण काय घ्यायचं
ते लिटरला 3 मिली, 2 मिली, 2 मिली
2 मिली, 1 लिटरला 2 मिली प्रमाण घ्यायचं आहे. आणि हां, महत्त्वाची गोष्ट म्हणजे बूम फ्लॉवरमध्ये काहीच मिक्स करायचं नाही. बरेच जण विचारतात की त्यात काही साप पावडर टाकू का, एखादं कीटकनाशक टाकू का, किंवा बोरान टाकू का, काही टाकू नका. ते खूप सेन्सिटिव्ह असतं, त्यामुळं त्याच्यासोबत मिक्स काहीच होतं, सिंगल घ्यायचं आहे. पाण्यामध्ये फक्त पाणी आणि बूम फ्लॉवर बस एवढंच घटक घ्यायचं, त्यात जास्त फवारणी त्यासोबत मिक्स काही करू नका, एवढंच करा, एवढ्यानेच तुम्हाला फ्लॉवरिंग येईल.
बूम फ्लॉवर. हां सर. हां सर.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलू की आलेलं फ्लॉवरिंग कसं टिकवायचं.
हां सर.
झाडाला टिकलं तर सेटिंग होईल, ते गळालं तर सेटिंग होणार नाही.
असं. होणार.
तर पहिला पर्याय आपण हा करू पुढच्या व्हिडिओमध्ये की झाडाला फुलं कशी टिकवायची
असं.
आणि त्याला पॉलिनेशन करण्यासाठी मधमाशीला कसं आकर्षित करायचं आणि झाडाला फुलं टिकवण्यासाठी 2-3 गोष्टी मी सांगेल परत, त्याही स्टिम्युलंट आहेत त्याच्यामुळे झाडाला फुलं टिकून राहतात, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयात.
असं. असं.
सध्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय विचार केला की पाऊस संपलेला आहे, पाऊस संपल्यानंतर फ्लॉवरिंग करण्यासाठी काय नियोजन करायचं आहे, बस.
खूप संपलेलं आहे फ्लॉवरिंगसाठी.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.